Final match चालू आहे, India versus Pakistan, Asia Cup. Stadium full भरलेलं, सगळे एकदम एक्सायटेड आहेत. स्कोर बराबरीत आणि आता उरला फक्त एक रन. 3 बॉल एक रन. आणि त्या क्षणी बॅटिंगसाठी येतो Rinku Singh. मित्रांनो, तो Rinku Singh जो संपूर्ण एशिया कपमध्ये बेंचवर बसला होता, ज्याला चान्सच मिळाला नव्हता. पण डेस्टिनी म्हणाली, उठ, आता तुझी वेळ आली आहे. बॉलर धावत येतो, गर्दी म्हणजेच पूर्ण स्टेडियम दणदण वाजतंय, सगळे चिअर्स करतायत आणि त्यामध्ये Rinku Singh मारतो फोर, बॉल बाउंड्रीच्या बाहेर. इंडिया जिंकली. स्टेडियम दणदणालं आणि प्रत्येक जण आपल्या घरामध्ये, स्टेडियममध्ये, प्रत्येक ठिकाणी ओरडतोय, इंडिया, इंडिया. मित्रांनो, तो फक्त एक रन नव्हता, तो होता मॅचचा टर्निंग पॉइंट आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे देवाने केलेला प्लॅन, God's Plan. हे दाखवण्यासाठी की योग्य वेळ आल्यावर तुझ्या हातातून इतिहास घडू शकतो. आपण बऱ्याचदा देवाकडे कंप्लेंट करतो की मला चान्स मिळत नाहीये, मला संधी मिळत नाहीये, पण देवावरती विश्वास ठेवा, कारण त्याचे प्लॅन आहेत, त्याला एक्झिक्युशन कधी करायचं हे सुद्धा माहिती आहे. पण मी फक्त प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि जेव्हा मी प्रयत्न करेन आणि God's Plan म्हणजे देवाच्या इच्छेवरती, देवाच्या प्लॅनवरती विश्वास ठेवेन, तेव्हा नक्की इतिहास घडेल. त्यामुळे कंप्लेंट करणं सोडा आणि प्रयत्न करत राहा. धन्यवाद.